आपण पाहाल तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी नाल्यात हातसफाईच झालेली आहे. प्रत्येक वर्षी दिव्यावासी हे नालेसफाई होत नाही यासाठी महापालिकेला निवेदन देतात, आंदोलनं करतात, पण याकडे महापालिका लक्ष देत नाही. आपण पाहाल तर पहिल्याच पावसाळा चालू झाला तेव्हा आमचे शहर प्रमुख सचिन पाटील असतील, आमचे विभाग प्रमुख असतील, आमचे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी महापालिकेला निवेदन दिले होते की प्रत्येक जागोजागी हे नालेसफाई झालेली नाही आहेत आणि पाणी तुंबतंय, परंतु याकडे महापालिकेने लक्ष दिलं नाही. पण आपण पाहाल तर आता या दोन दिवसात पावसाने जोर धरलेला आहे आणि या दोन दिवसात पाणी भरपूर प्रमाणात चालीनं घुसलेलं आहे. याचं कारण म्हणजे ज दिव्याला जी निधी दिली होती, जवळजवळ आम आम्हाला आमच्या माहितीनुसार जवळजवळ एक करोडच्या वरती निधी ही नालेसफाईने दिली आहे. मग ह्या ह्या एवढी निधी जर भरपूर प्रमाणात दिलेली असताना नाले आज आपण आपल्या पाठीमागे बघाल तर पूर्ण नाले अजून तुडुंब भरलेले आहेत, कुठेच साफसफाई नाले दिसत नाही आहेत. त्यामुळे आज लोकांच्या घरात पाणी जाते, शाळेमध्ये पाणी जाते, त्यामुळे विद्यार्थ्यांचेही हाल होत आहेत. मग अशा या बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. स्वच्छता निरीक्षक जे असतील इथले सहाय्यक आयुक्त असतील आणि ते ठेकेदार असतील ह्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी दिवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करत आहोत.
मुंब्रादेवी कॉलनीच नव्हे तर आज सकाळला आम्ही नऊ वाजल्यापासून फिरतोय. माझे प सर्व पदाधिकारी, आमचे विधानसभा प्रमुख रोहिदासजी मुंडे, आम्ही सर्व कोकण रत्न कोकण रत्न असो, D J complex, Mumbradevi colony, B R Nagar, Tata power road, बहुतांश ठिकाणी नालेसफाई झालेलीच नाही. आणि आम्ही वारंवार प्रशासनाला तेच सांगतोय की तुम्ही नालेसफाईकडे लक्ष द्या. जे आज दिव्यात गोरगरीब राहतात त्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. त्यांनी ज्या वस्तू ज्या घेतलेल्या आहेत त्या भिजत आहेत, त्यांना फेकून द्याव्या लागत आहेत आणि अशाने त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. माझी आयुक्तांना एक विनंती आहे की इथले सहाय्यक आयुक्त असो, इथले स्वच्छता निरीक्षक असो निरीक्षक असो, नालेसफाई ठेकेदार यांच्यावर कारवाई कराय करायलाच पाहिजे आणि त्यांना जे ठेकेदार आहेत त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांना यापुढे कोणतेही ठेक्यात दिले नाही पाहिजे, असे आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एक मागणी आहे.